आळंदीतल्या लोकांसाठी हा नवीन पूल म्हणजे आळंदीच्या बसस्टँडवरून डायरेक्ट मंदिराकडे जाण्यासाठी हा ब्रिज बांधलेला आहे आणि खूपच छान अशी सुविधा केलेली आहे, ते बघू शकता आपण. इथून आळंदी पूर्ण सुरू होतीये, चंद्रभागा, आणि बघू शकता आपण खूपच छान दृश्य आहेत. प्रत्येक भाविक दर्शनासाठी आलेले आहेत. ते श्री संत ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी मंदिर आहे. मंदिराच्या समोर असा एकदम आलिशान भव्य दिव्य मंडप बघू शकता. किती छान प्रकारे माऊलीचं प्रवेशद्वार, माऊलीचे जे प्रवेशद्वार आहे ते या पद्धतीने सजवलेले आहे. आणि आता आपण माऊलीच्या समाधीकडे दर्शनासाठी जात आहोत. बरीचशी गर्दी आहे, बरेचसे भाविक आलेले आहे. आणि आता आपण मंदिरात प्रवेश केलेला आहे. इथून आपल्याला मंदिराचं दर्शन घ्यायचे आहे. माऊलीच्या दर्शनासाठी आपण आलेलो आहोत.
अंदर जायचं.
आणि शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज पार यांचं इथं छोटंसं एक मंदिर आहे. पांडुरंग हाच तो कळस, हेच ते मंदिर जिथून माऊली महाराजांची पालखी पंढरपूरला निघते. खूपच छान असं दृश्य आपण बघू शकता. आम्ही आलेलो आहोत माऊली मंदिरामध्ये. ठीक आहे.
इंद्रायणीच्या काठी.